हाय एव्हरीवन, आज मी तुम्हाला एक डी आय वाय लिक्विड बनवायला शिकवणार आहे आणि ते लिक्विड कुठे यूज करायचे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला एक चमचा मीठ आणि एक चमचा लिंबू फुल पावडर म्हणजेच लिंबू पावडर, किंवा तुम्ही लिंबू पावडर नसेल तर लिंबूही घेऊ शकतात. तर दोघं समप्रमाणात तुम्हाला मिक्स करायचे आहे आणि त्यात अर्धा ग्लास पाणी मिक्स करायचे आहे. तर ते मिक्स झाल्यानंतर एका बॉटलमध्ये भरून घ्यायचे आणि हे लिक्विड जे आहे ते तुम्ही तांब्याचे, पितळाचे जे तुमचे भांडे असतात ते तुम्ही त्याच्याने क्लीन करू शकतात, किंवा देवघरातील देव असतील, दिवा असेल किंवा समई असेल ते सुद्धा तुम्ही ह्या लिक्विडने क्लीन करू शकतात. फक्त दोन मिनिट तुम्हाला त्या पाण्यामध्ये ते डीप करून ठेवायचे आहे किंवा ते पाणी टाकून तुम्हाला हाताने किंवा स्क्रबरने, ब्रशने तुम्हाला रब करायचे आहे. अशा प्रकारे आपले हे लिक्विड तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला एक माझ्याकडे छोटा फॅन आहे जो की पितळ आणि तांबे अशा दोघं यांच्यापासून तो बनवलेला आहे, तर तो मी तुम्हाला क्लीन करून दाखवणार आहे. हा फॅन जवळजवळ दहा वर्ष जुना आहे आणि त्यात खाली बॅटरी होती, त्यात लाईट वगैरेही लागायचा आणि तो चार्ज करून चालायचा. तर आता तो खराब झाला आहे, पण एक अँटिक पीस आहे म्हणून त्याला मी सांभाळून ठेवला आहे. तर अशा प्रकारे मी त्याच्यावर लिक्विड टाकून तो क्लीन केला. बराच वेळ मी त्याला हाताने रब केले, पण त्याचे कोपरे मला लागत होते म्हणून मग मी नंतर ब्रश आणि स्क्रबरच्या सहाय्याने त्याला क्लीन केला. त्याचा अर्धाच भाग, फक्त बेसचाच भाग मी क्लीन केला. वरच्या भागाला वेळ लागणार होता म्हणून मी त्यावर लिक्विड टाकून ते साईडला ठेवून दिले, पण खालचा भाग तुम्ही बघू शकतात बऱ्यापैकी क्लीन झालेला आहे. लिक्विडने घासल्यानंतर पाण्याने क्लीन करून मी तुम्हाला डिफरन्स दाखवते की खालचा घासलेला भाग आणि वरचा न घासलेला भाग किती डिफरन्स आहे ते. हे बघा, तुम्ही व्हिडिओ बघू शकता की खालचा भाग व्यवस्थित क्लीन झालेला आहे आणि वरचा भाग मात्र पूर्णपणे काळा झालेला आहे. तर आता खालच्या ह्या उरलेल्या पाण्याचे काय करायचे, तर आमच्या इथे हार्ड वॉटर आहे, क्षारचे पाणी आहे, तर किचन काउंटर टॉपवर हे क्षारचे असे डाग पडलेले असतात, तर हे डाग घालवण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या लिक्विडचा उपयोग करू शकतात. आता मी हे लिक्विड इथे टाकून देते आणि दोन तीन तासानंतर ब्रशने घासून किंवा स्क्रबरने घासून मी हे क्लीन करून घेईल. हे सर्व डाग निघून जातील. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हे शेअर करेन. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.